नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अक्षय तृतीयेमुळे आज नगरच्या बाजारपेठेत आंब्याची मोठी मागणी आहे. शहरात व उपनगरात आंबा खरेदीसाठी लोकांची गर्दी पाहायला मिळत आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. आज लोकांकडून आंबा खरेदीला महत्त्व दिले जाते. आंबा घेण्यासाठी मार्केटमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. सध्या आंबा स्वस्त मिळत आहे. तसे तर गेली दोन वर्षापासून आमच्याकडून मोठ्या प्रमाणात अक्षय तृतीयेला आंबा खरेदी करत आहेत अशी माहिती नवपेठेतील पप्पू आहुजा आंब्याचे आडीचे संचालक जगदीश आहुजा यांनी दिली. या वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी लोकांमध्ये अक्षय तृतीया या नावाने प्रसिद्ध आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्या जाणाऱ्या धार्मिक शुभ कार्यांना विशेष महत्त्व आहे. याच दिवशी देवांसमोर आणि पितरांच्या फोटोसमोर पूजा करून आंबे ठेवले जातात. मगच हंगामातील आंब्याचे सेवन करण्यास सुरुवात करण्याची आपली परंपरा आहे. ही अशी परंपरा आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मी जगदीश आहुजा, पप्पू पमनदास आहुजा या आळीचा संचालक. आपल्या आमच्या असंख्य ग्राहकांना अक्षय तृतीयानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आमची ही पिढी पासष्ट वर्षापासून असून आम्ही ग्राहकांना चांगली सेवा देतोय आणि ग्राहकांना चांगली सेवा दिल्यामुळं ग्राहकांचा कल आमच्याकडं भरपूर आहे आणि ह्या वर्षी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी चांगली विक्री होत आहे आणि अक्षय तृतीयानिमित्त भरपूर प्रमाणात माल चालू आहे. आपल्याकडं ओरिजिनल रत्नागिरी हापूस, ओरिजिनल देवगड हापूस मिळेल आणि.
सगळ्यांचा आवडता आणि फळांचा राजा आंबा हा उन्हाळ्यामध्ये येतो स्पेशली आणि तो सगळ्यांचा आवडतं फळ आहे. सगळ्यात जास्त ज्युसी, जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त ज्युसी आणि लिक्विड खावासं वाटतं, त्यानुसार हा आंबा तेव्हा येतो आणि वर्षभर त्याच्यामधून आपल्याला वर्षभर परत मग तो मिळत नाही, म्हणून सगळ्यांचा लहानांपासून मोठ्यापर्यंतचा आवडीचा हा फळांचा राजा. आणि त्याचं हे आम्ही इथून वर म्हणजे ह्या सीझनमध्ये आम्ही दहा ते बारा पेट्या घेऊनच जातो या शॉपमधून. चला, thank you. मी केले ना तुम्हाला?
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.